नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी मित्रांना सुप्रभात. शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तामिळनाडू राज्यातील महत्त्वाच्या अशा चेन्नई मार्केट येथील आजचे म्हणजे दिनांक नऊ जून दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज चेन्नई येथे कांदा बाजारभावामध्ये पुन्हा एकदा वाढ झालेली आहे. चेन्नई येथे आज एकूण तीस कांदा गाड्यांची आवक ही दाखल झाली होती. त्यामध्ये गोल्टी कांद्याला दोन हजार रुपयांपासून दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर गोल्टा कांदा दोन हजार सहाशे रुपयांपासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम साईज कांदे तीन हजार दोनशे रुपयांपासून तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मुक्कल साईज कांद्याला तीन हजार चारशे रुपयांपासून तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. फुलबिग साईज कांदे तीन हजार सहाशे रुपयांपासून तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले गेलेत आणि एक्स्ट्रा सुपर क्वालिटीच्या कांद्याला तीन हजार आठशे रुपयांपासून चार हजार रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.